नमस्कार, मी Pravin Ahire महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींचं लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. लाडकी बहीण योजनेसंदर्भात अतिशय महत्त्वाचे अपडेट समोर आलेले आहे. यामध्ये आपण 2 ते 3 अपडेट्स पाहणार आहोत. लाडकी बहीण योजनेसंदर्भात दररोजच नवनवीन अपडेट येत आहेत. या व्हिडिओमध्ये आपण 2 ते 3 अपडेट्स पाहणार आहोत. त्यासाठी सर्व माता भगिनींना विनंती करतो, सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचं आहे. यामध्ये तुम्हाला पैसे कधी मिळतील त्याचे अपडेट पाहायला मिळणार आहे. त्यासोबतच जर आपण ह्या ठिकाणी पाहिलं तर बघा किती रुपये तुम्हाला मिळतील त्याचे अपडेट पाहायला मिळणार आहे आणि पैसे आत्तापर्यंत का मिळाले नाही त्याचे देखील कारण तुम्हाला पाहायला मिळणार आहे. त्यासोबतच अजून एक महत्त्वाची खुशखबर जी आहे ती लाडक्या बहिणींना या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. तर सर्व बहिणींनी, लाडक्या बहिणींनी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. संपूर्ण सर्वांना या ठिकाणी ही जी काही खुशखबर आहे ती मिळून जाणार आहे. आता ही खुशखबर काय आहे, जर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला तर तुम्हाला ती माहिती पडून जाईल. बघा, संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी पाहणारच आहोत. त्या अगोदर सर्व माता भगिनींना परत एकदा विनंती करतो, सर्वांनी पटकन व्हिडिओला लाईक करा, पटकन चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेच्या छोट्या छोट्या बारीक बारीक अपडेटसुद्धा सर्वात अगोदर आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळत असतात. तर सर्व माता भगिनींनी पटकन आपल्या व्हिडिओला लाईक करायचं आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त माता भगिनींना पण शेअर करा, म्हणजे जेणेकरून त्यांना देखील ही माहिती त्या ठिकाणी कळाली पाहिजे. पाहू शकता बघा, मोठी बातमी आहे. आता लवकरच लाडक्या बहिणींना तिसरा हप्ता मिळणार आहे. या तारखेला बँक खात्यात पैसे येण्याची शक्यता आहे. पाहू शकता बघा, या तारखेला पैसे जे ते येण्याची शक्यता आहे. आता त्याची महत्त्वाची माहिती काय आहे, कशा पद्धतीने आणि का या तारखेला तुमच्या अकाउंटला पैसे जमा होतील ते देखील आपण या ठिकाणी पाहणार आहोत. लगेच व्हिडिओला सुरुवात करूया आणि संपूर्ण माहिती नेहमीच खरी आणि पुराव्याच्या सहित असते. कुठल्याही पद्धतीची खोटी माहिती आपल्या चॅनलवर दिली जात नाही. त्यासाठी सर्व माता भगिनी आपला व्हिडिओ पाहत असतात आणि तुमचा जो काही विश्वास आहे त्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही. सर्वांना या ठिकाणी पुराव्याच्या सहित खरी माहिती देत असतो. पाहू शकता बघा, गेल्या अनेक दिवसांपासून राज्य सरकारच्या महत्त्वाकांक्षी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची चर्चा जी आहे ती चालू आहे. या योजनेअंतर्गत पात्र महिलांना दरमहा 1500 रुपयांची मदत केली जात आहे. बघा, दर महिन्याला 1500 रुपये अशा पद्धतीची योजना जी आहे ती आलेली आहे. आत्तापर्यंत एकूण 2 टप्प्यात पात्र महिलांना रक्कम मिळाली आहे. आतापर्यंत 2 टप्प्यामध्ये बघा, 2 हप्त्यांचे तुम्हाला 3000 रुपये जे आहेत ते आतापर्यंत मिळालेले आहेत. ज्या ज्या महिलांना 3000 रुपये मिळालेले आहेत त्यांनी 3000 रुपये कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. त्यांना आता 1500 रुपये वाटप केले जाणार आहेत. केव्हा होतील तारीख देखील सांगतोय, त्यासाठी गुड न्यूज देखील तुम्हाला आहे. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्यामुळे सर्वांनी 3000 रुपये ज्यांना ज्यांना मिळाले त्यांनी 3000 रुपये लिहून पाठवा, तुम्हाला आता 1500 रुपये दिले जातील. आणि ज्यांना ज्यांना एकही रुपया मिळाला नाही त्यांनी कमेंट बॉक्समध्ये 0 रुपये लिहून पाठवा, तुम्हाला आता या ठिकाणी 4500 रुपये जे आहेत, 4500 रुपये ते या ठिकाणी वाटप केले जाणार आहेत. त्याची देखील या ठिकाणी माहिती आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्यासोबतच सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. जर तुम्हाला एकही मिळाला नसेल रुपया तर 0 रुपये लिहून पाठवा. ज्यांना 3000 रुपये मिळाले असेल त्यांनी 3000 रुपये लिहून पाठवा. आता तिसऱ्या टप्प्यातील वाटप कधी होणार याची राज्यभरातील लाडक्या बहिणींनी वाट पाहत आहेत. असे असतानाच आता राज्य सरकार महत्त्वाचा निर्णय घेण्याची शक्यता आहे. बघा, राज्य सरकार महत्त्वाचा निर्णय घेण्याची शक्यता आहे. येत्या 29 सप्टेंबर रोजी महिलांना लाडक्या बहिणीचा तिसरा हप्ता मिळण्याची शक्यता आहे. पाहू शकता, येत्या 29 सप्टेंबर रोजी हा जो काही तिसरा हप्ता आहे तो मिळण्याची शक्यता आहे. बघा, शक्यता ह्या ठिकाणी आहे. ठीक आहे.
आता यामध्ये तुम्हाला गुड न्यूज मी काय देतोय ती देखील पाहत राहा, व्हिडिओ पुढे पहा, तुम्हाला ती गुड न्यूज पाहायला मिळणार आहे. पुढे बघा, 29 सप्टेंबर रोजी लाडक्या बहिणींना पैसे मिळणार. मिळालेल्या माहितीनुसार आज राज्य मंत्रिमंडळाची बैठक होणार आहे. बघा, बैठकीमध्ये हा निर्णय होऊ शकतो. या बैठकीत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या तिसऱ्या हप्त्याबाबत निर्णय घेण्याची शक्यता आहे आणि बैठक आज होत आहे, म्हणजे या बैठकीमध्ये 100% लाडक्या बहीण योजनेचा जो काही निर्णय आहे तो होणारच आहे. मिळालेल्या माहितीनुसार या बैठकीत येत्या 29 सप्टेंबर रोजी या योजनेचा जो काही तिसरा हप्ता आहे त्याच्या वाटपावर शिक्कामोर्तब होऊ शकतं. जसं ही बैठक होईल तसे देखील अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळतील. सर्वांनी बैठकीचे अपडेट ज्यांना ज्यांना हवे त्यांनी कमेंट बॉक्समध्ये बैठकीचे अपडेट लिहून पाठवायचे. तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवल्यानंतर या संदर्भाचा एक स्पेशल व्हिडिओ बनवला जाईल आणि त्यामध्ये संपूर्ण अपडेट तुम्हाला दिले जातील. आज बैठकीमध्ये लाडकी बहीण योजनेवर काय काय चर्चा झाली, कोणत्या दिवशी पैसे वाटपावर त्या ठिकाणी निर्णय झाला. बघा, संपूर्ण निर्णय राज्य सरकारच घेणार आहे आणि सरकारच या ठिकाणी पैसे कधी वाटप करायचे हे ठरवले जाणार आहे. त्यामुळे सरकार ज्यावेळेस निर्णय घेईल त्यावेळेस तुमच्या अकाउंटला पैसे जमा होतील. आता जरी तुम्हाला वाटत असेल की पैसे या ठिकाणी आले पाहिजे, परंतु सरकार जोपर्यंत ठरवत नाही, सरकार जोपर्यंत इथून बटन दाबत नाही तोपर्यंत तुमच्या अकाउंटला पैसे जमा होणार नाही. आणि योग्य ती मदत तुम्हाला तुमच्या अकाउंटपर्यंत पैसे मिळवण्यासाठीची जी काही योग्य ती मदत आहे मी तुम्हाला करत असतो. तुमचे जे काही अकाउंट आहे ती जी काही योजनेचा लाभ आहे ते घेण्यासाठी योग्य तुम्ही असायला पाहिजे, तुमचं अकाउंट योग्य असायला पाहिजे, त्यासाठी मी तुम्हाला मदत करत असतो. त्यासाठी सर्व बहिणींनी, लाडक्या बहिणींनी लगेच आधार कार्ड जे आहे ते त्या ठिकाणी लिंक करून घ्या. पुढे बघा, येथे 29 सप्टेंबर रोजी तिसऱ्या हप्त्याचे वाटप करण्याचे ठरलेच तर या हप्त्याच्या वाटपासाठी रायगड येथे कार्यक्रम आयोजित केला जाऊ शकतो. त्यावरही राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत चर्चा होणार आहे. बघा, आज बैठक आहे, बैठकीमध्ये या संदर्भात चर्चा जी आहे ती होणारच आहे आणि आज बैठक होणार आहे म्हणजे लाडकी बहीण योजनेचा विषय निघणारच आहे 100%. आणि यावर आज म्हणजे कधीपर्यंत पैसे वाटप केले जातील, कारण जर आपण पाहिलं तर बघा, माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब, त्यासोबतच उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि अजितदादा पवार हे दोघंही म्हणजे माननीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री महाराष्ट्रभर त्या ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी जे काही कार्यक्रम आहेत त्या कार्यक्रमांना उपस्थित लावत असतात. त्यावेळेस बहुतेक महिला भगिनींनी त्या ठिकाणी सांगितलेले अजून तिसरा हप्ता आम्हाला मिळालेला नाही आहे. त्यामुळे तिसऱ्या हप्त्यावर नक्कीच त्या ठिकाणी सरकार जे आहे ते विचार करेलच या बैठकीमध्ये. आणि तिसऱ्या हप्त्याची जी काही तारीख आहे ती जशीच घोषित होईल, कुठे कार्यक्रम होणार आहे ते जसंच घोषित होईल तसंच तुम्हाला सर्वात अगोदर आपल्या चॅनलवर पाहायला मिळणार आहे. त्यासाठी सर्व माता भगिनींनी पटकन चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचे. लाडक्या बहीण योजनेच्या छोट्या छोट्या बारीक बारीक अपडेटसुद्धा आपल्या चॅनलवर पाहायला मिळत आहे. पुढे बघा, महत्त्वाचे अपडेट काय, 30 सप्टेंबरपर्यंत करता येणार अर्ज. बघा, या योजनेसाठी 30 सप्टेंबरपर्यंतची मुदतवाढ आहे. राज्य सरकारने लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज करण्याची मुदत वाढवलेली आहे. अगोदर ही मुदत 31 ऑगस्टपर्यंत होती, आता मात्र सरकारने 30 सप्टेंबर 2024पर्यंत अर्ज करण्यास मुभा दिलेली आहे. राज्यातील महिला या योजनेपासून वंचित राहू नयेत, तसेच जास्तीत जास्त महिलांना या योजनेचा लाभ मिळावा यासाठी हा निर्णय घेण्यात आलेला आहे. ठीक आहे, आता बघा महत्त्वाची आणि आनंदाची बातमी. सर्वांना या ठिकाणी आनंदाची बातमीची उत्सुकता असेल, त्या आनंदाची बातमी आता आपण या ठिकाणी पाहत आहोत. आनंदाची बातमी अशा पद्धतीची आज या ठिकाणी बैठक होत आहे.
बैठक होत असताना जर आज आपण पाहिलं तर माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, बघा माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी चेकवर सही केलेली आहे. 4600 कोटींचा जो काही चेक आहे, 4600 कोटींचा चेक हा महिला व बालविकास विभागाला, महिला व बालविकास विभागाला या ठिकाणी देण्यातच आलेला आहे. म्हणजे हा जो काही निधी आहे तो अगोदरच देण्यात आलेला आहे. आता ही योजना जी आहे ती महिला व बालविकास विभाग चालवत आहे. महिला व बालविकास विभागातर्फे ही योजना चालवली जाते. महिला व बालविकास विभागाच्या मंत्री कोण आहेत? महिला व बालविकास विभागाच्या मंत्री आहेत माननीय आदितीजी तटकरे या महिला व बालविकास विभागाच्या मंत्री आहेत. आता हा निधी महिला व बालविकास विभागाला पाठवला आहे, म्हणजेच लाडकी बहीण योजनेचा निधी त्या ठिकाणी पाठवला गेला आहे. चेकवर सही झालेली 4600 कोटींचा चेक आहे. त्यासोबतच कालच मी तुम्हाला अपडेट दिली होती, मंजूर ज्या याद्या होत्या, मंजूर ज्या ज्या बहिणींना पैसे पाठवले जातील तर त्या मंजूर याद्या देखील बँकांना पाठवल्या गेलेल्या आहेत. याद्या ज्या आहेत मंजूर याद्या त्या बँकांना पाठवल्या गेलेल्या आहेत. आता मंजूर याद्या बँकांना पाठवल्या गेलेल्यामुळे म्हणजे संपूर्ण काही जी काही तयारी आहे ती तयारी सर्व स्तरावर पूर्ण झालेली आहे. तयारी जी आहे ती पूर्ण झालेली आहे. तयारी पूर्ण झाल्यामुळे राहिला काय विषय, आता तयारी पूर्ण झालेली आहे, फक्त उद्या रविवार होता, आज सोमवार आहे, आज बँका चालू झालेल्या आहेत, आजपासून बँका चालू झालेल्या आहेत. बैठकीमध्ये निर्णय होऊ शकतो. जर ह्या ठिकाणी आज सोमवार आहे, बँका चालू झालेल्या आहेत, त्यामुळे 25 सप्टेंबर रोजी 25 सप्टेंबरला सोलापूरला देखील कार्यक्रम आहे आणि कार्यक्रमाच्या अगोदरच पैसे जे तुमच्या अकाउंटला पाठवले जातात. आता ह्या कार्यक्रमाच्या अगोदर म्हणजेच उद्यापासून कदाचित तुमच्या अकाउंटला पैसे जे आहेत ते सकाळीच जमा होऊ शकतात. सकाळीच पैसे जमा व्हायला सुरुवात जी आहे ती होऊ शकते, कारण 25 सप्टेंबरला या ठिकाणी कार्यक्रम आहे सोलापूरला. हा देखील लाडक्या बहिणींचा त्या ठिकाणी वचनपूर्ती सोहळा आहे. त्यामुळे तुमचा जो काही निधी आहे तो त्या ठिकाणी उद्या देखील जमा व्हायला सुरुवात होऊ शकते. त्यामुळे सर्व माता भगिनींसाठी ही खूप मोठी खुशखबर आहे. कदाचित जर झालं तर उद्या तुमच्या अकाउंटला पैसे जमा होऊ शकतात, कारण कार्यक्रमाच्या 1-2 दिवस अगोदरच तुमच्या अकाउंटला पैसे जे ते त्या ठिकाणी जमा होत असतात. जसं आपण पाहिलेलं आहे बघा, 17 तारखेला कार्यक्रम होता, 14 तारखेलाच तुम्हाला पैसे दिले, 14 ऑगस्टला, 17 ऑगस्टला कार्यक्रम झाला, 19 रक्षाबंधन होते, या दिवसांपर्यंत पैसे वाटप केले. पहिला हप्ता. आता दुसरा हप्ता बघा, दुसरा हप्ता 29 ते 31 या दरम्यान वाटप केला. 31ला कार्यक्रम होता, 2 दिवस अगोदर पैसे दिले. तसंच जर आपण पाहिलं तर 25ला जर कार्यक्रम असेल तर 24ला पैसे तुमचे वाटप होऊ शकतात. ठीक आहे, त्यामुळे सर्व माता भगिनींसाठी ही खूप मोठी खुशखबर आहे. कदाचित जर झालं तर उद्यापासून तुमच्या अकाउंटला पैसे जमा व्हायला सुरुवात होऊ शकते किंवा मग या महिन्यामध्ये तुमच्या अकाउंटला 100% पैसे जे आहेत ते जमा होणारच आहेत. फक्त थोडी वाट पहा. इतके दिवस आपण वाट पाहिलेली आहे, थोडे दिवस अजून वाट पहा. त्याचबरोबर ज्या महिलांचं अजून काही महत्त्वाचं काम बाकी आहे, जसं ज्यांचं ज्यांचं त्या ठिकाणी आधार DBT enable नाही आहे, बघा DBT enable नाही तर लवकरात लवकर DBT enable करून घ्या. हे करण्यासाठी काय करायचं आहे, बँकेत जा, ज्या ठिकाणी खातं आहे त्या ठिकाणी जा, त्यांना सांगा KYC करून द्या किंवा आमचं आधार DBT enable करून द्या.
बघा, आधार कार्डने तुम्ही पैसे काढतात म्हणजे आधार DBT आहे असं नाही. आधार कार्डने जे पैसे आपण काढतो ते AEPS आहे, AEPS, आणि हे जे DBT आहे ते वेगळं आहे. ठीक आहे, हे वेगळं प्रोसेस असते, त्यासाठी तुम्हाला वेगळा त्या ठिकाणी फॉर्म जो आहे बँकेमध्ये भरावा लागतो. सर्वांनी ते ओके करून घ्या, पैसे वाटपाला लवकरच सुरुवात होणार आहे. सर्वांना व्हिडिओ आवडला असेल अशी अपेक्षा करतो. व्हिडिओ आवडला असेल तर लगेच लाईक करून टाका, चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेच्या छोट्या छोट्या बारीक बारीक अपडेटसुद्धा सर्वात अगोदर Pravin Ahire ह्या एकमेव चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळतील आणि नेहमीच पुराव्याच्या सहित संपूर्ण खरी माहिती दिली जात असते. सर्व माता भगिनींनी पटकन व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेची नवीन अपडेट घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.